मळते म्हणून या मन तळमळते, चिंतनिया पंथी कटते, साबुनिया मजसी कळते, साबुनिया मजसी कळते, साबुनिया मजसी कळते, साबुनिया मजसी कळते. जावा सुखी जावा सोयी, ज्या योगी जनता
फोटो करा, तिकडे थांबा तुम्ही. येतो का? या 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 या. लावा आणि अक्षर
ताई, तुम्ही दिसायला शवा ना.
पाहुणे मंडळींचं या झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. जे मान्यवर उपस्थित पाहुणे मंडळी आहेत त्यांचं आगमन या व्यासपीठावर होत आहे. महाराष्ट्रातून आलेल्या तमाम पत्रकार बांधवांच्या वतीनं
घे शंकर.
म्हणे देवा मला पाव, मला पाव, देवा शान भेटायचा नाही रे.
पत्रकारांना पगार मिळतात, तिथल्या पत्रकारांना वेगवेगळे इन्सेंटिव्ह मिळतात. ते इन्सेंटिव्ह कोणते आहेत ते आपल्याला माहिती आहे. ग्रामीण भागातल्या पत्रकारांना ना पगार आहे, ना त्यांचा पी एफ कटतो, ना त्यांना राज्य सरकारनं दोन हजार अठरामध्ये सुरू केलेली पेन्शन मिळते. संजू भाऊ, मी एक गोष्ट अभिमानाने नमूद करतो आणि ते मी याच्यासाठी पहिल्यांदाच इथे सांगत आहे, कारण माझ्या गावाला माझा आवाज जाईल तर माझं गाव माझं कौतुक करेल. हा माझा त्याच्यामध्ये मतलब आहे संजू भाऊ. मतलब दडून ठेवण्यात काही मतलब नसतो. तो मतलब असा आहे संजू भाऊ की दोन हजार अठरामध्ये सुधीर मुनगंटीवार वित्तमंत्री असताना मंत्रालयाच्या लिफ्टजवळ मी त्यांना भेटलो. असं आपल्या जाहीरनाम्यामध्ये एक वाक्य होतं. ते म्हणाले मग त्याचं काय झालं? मी म्हणालो की तुम्ही नंतर काहीच झालं नाही. माहिती जनसंपर्क विभागाने सामान्य प्रशासन विभागाला एक प्रस्ताव पाठवला, सामान्य प्रशासन विभागाने एक वित्त विभागाला प्रस्ताव पाठवला, वित्त विभागाने त्याच्यावर एक शेरा लिहिला की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच पासून पेन्शन बंद करण्यात आलेली आहे, पत्रकार हे खाजगी कर्मचारी आहेत त्यामुळे त्यांना पेन्शन देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मग म्हणे आता नंतर काय झालं म्हणे त्याचं? म्हटलं तो प्रस्ताव सामान्य प्रशासन विभागाला परत गेला. तर ते म्हणे सामान्य प्रशासन तर तुझ्या मित्राकडेच आहे ना रे म्हणे, तर तू त्याच्याकडून काम करून घे म्हणे, म्हणजे देवेंद्र फडणवीस. तेव्हा सामान्य प्रशासन विभाग मुख्यमंत्र्यांकडे होता. तर मी म्हटलं सुधीर भाऊ क्रेडिट तुम्हालाही मिळायला पाहिजे आणि त्यांनाही मिळायला पाहिजे, म्हणून मी तुमच्याकडे आलो. दुसऱ्या दिवशी त्यांनी संबंधित सर्व अधिकाऱ्यांची मीटिंग घेतली आणि त्याच दिवशी राज्यातल्या पत्रकारांना अकरा हजार रुपये पेन्शन देण्याचा ऐतिहासिक निर्णय झाला. पुढे विधानसभेत मला माहिती आहे की तुमच्याकडनं पूर्ण टाळ्या का येत नाही, मला माहिती आहे, मला माहिती आहे की तुमच्याकडनं पूर्ण टाळ्या का येत नाही, मला त्याची पूर्ण कल्पना आहे. मी समजतो त्याचा अर्थ की भाऊ तुम्ही तर फक्त टाळ्या वाजवायला सांगता, आम्हाला तर पेन्शन नाही मिळत. बरोबर आहे ना? बरोबर आहे भाऊ? मला कल्पना आहे, सगळ्या गोष्टींची कल्पना आहे. कसं आहे, आपल्या सरकारमधला पार्ट असलेली एक व्यक्ती आपल्यासमोर बसलेली आहे, ठीक आहे. रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही बाळाला, तर आपल्याला आता ओरडावं लागेल, रडावी लागेल, ओरडावी लागेल. हे ओरडणं जोपर्यंत सर्व पत्रकार संघटनांचं एकत्रितपणे होत नाही तोपर्यंत सरकारला जाग येत नाही. सरकार नावाचा हत्ती हलवणं कठीण असते, बरोबर आहे ना? महाराष्ट्रातल्या पत्रकार संघटनांचं काय झालंय, एका विशिष्ट संघटनेनी महाराष्ट्रातल्या पत्रकारांची तीच एक मोठी पॉवरफुल संघटना आहे असं समजून इतर संघटनांना अत्यंत अनुल्लेखाने मारलेलं आहे. आपल्याला हे जे काही घडलेलं आहे ना, हे तोडावं लागेल. हे तोडायचं असेल तर काय करावं लागेल? हे तोडायचं असेल तर सत्ता केंद्रात बसलेला आणि स्वतः सत्ता केंद्र असलेला अक्रेडिटेशन कमिटीचा चेअरमन म्हणून त्या व्यवस्थेवर पहिला प्रहार करण्याची जबाबदारी आणि कर्तव्य माझ्याकडे येते. मग त्यासाठी मला काय करावं लागेल? ज्या पत्रकार संघटना असं समजतात त्यांना डिवचण्यात, त्यांना दुखवण्यात मला वेळ घालवायचा नाही आहे, त्यात मला स्वारस्यही नाही आहे. शेवटी ते आपलेच आहेत, त्यांची भलाई आपल्याकडे पाहण्याची दृष्टी तशी नाही, असा अनुभव आपल्याला अक्रेडिटेशन कमिटीच्या इलेक्शनपासून सगळ्या गोष्टींमध्ये आलेला आहे, सगळ्या गोष्टींमध्ये आला. तरी पण त्यांचे नेते आणि त्यांचे सदस्य या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. करतात यदुभाऊ तुम्ही आहे म्हणून आम्हाला आशा आहे बरं. मग हे कशाचं प्रतीक आहे? त्यांच्या आपल्याबद्दलच्या विश्वासाचं प्रतीक आहे ना, त्यांच्या आपल्याबद्दलच्या प्रेमाचं प्रतीक आहे. मग ते प्रेम धुडकावून आपल्याला काही करायचं नाही, आपल्याला त्यांनाही सोबत घ्यायचं आहे. पण आपल्याला त्यांना एक जाणीव करून द्यायची आहे की बाबा रे, आपण सगळे एकत्र आलो, सात आठ संघटना ज्या प्रभावी आहेत त्या एकत्र आल्या तरच हे शक्य होणार आहे. मग त्यासाठी मला अक्रेडिटेशन कमिटीचा चेअरमन म्हणून किंवा सत्ता केंद्राच्या जवळचा म्हणून किंवा मुख्यमंत्र्यां मुख्यमंत्री ज्याला ओळखतात, उपमुख्यमंत्री ज्याला ओळखतात, बाकी त्याची दखल घेतात, अशा व्यक्तीचं काय काम आहे? ज्या पत्रकार संघटनांना आतापर्यंत सरकार दरबारी प्रतिष्ठा मिळाली नाही त्यांना प्रतिष्ठा मिळवून देणे. मी या ठिकाणी शब्द देतो की अशी प्रतिष्ठा तुम्हाला मिळाली याचा प्रत्यय काही महिन्यांमध्ये तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला ती प्रतिष्ठा कोणत्या रूपाने द्यायची, कशी द्यायची, कुठे द्यायची, या सगळ्यांबाबत मी कैलास बापूंपासून, सुने साहेबांपासून सगळ्यांशी चर्चा करून व्यवस्थित त्याचं स्वरूप ठरवेल. आपल्याला कोणाबद्दल आकस असूया नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.